बघा आपले वडे कसे छान कुरकुरीत असे झालेले आहेत. आणि हे महत्त्वाचं म्हणजे हे वडे आपण तेलामध्ये तळलेले नाही आहेत. मग हे वडे कसे बनवले तर याचीच रेसिपी आपण पाहणार आहोत. तर बघा इथंसुद्धा तुम्हाला एक वडा मी कट करून दाखवते. वडे किती आतून छान असे पोकळ झालेले तुम्ही बघू शकताय. मस्त असे बिलकुल घट्टपणा वगैरे त्याला आलेला नाही आहे, अगदी पोकळ हे वडे बनवून तयार होतात. तर नमस्कार मैत्रिणींनो, Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मेजरिंग चं जो कप असतो तर त्या कपाच्या प्रमाणानुसार या ठिकाणी एक कप साबुदाणा मी रात्री भिजायला ठेवलेला होता आणि तो छान असा साबुदाणा दोन तीन वेळा धुवून घेतल्यानंतर अगदी किंचितसं साबुदाणा भिजून वरती एक किंचितभर पाणी शिल्लक राहील इतपत पाणी मी इथं या साबुदाण्यामध्ये ठेवलेलं होतं आणि त्याच्यामुळं मऊ सुटसुटीत असा मोत्यासारखा हा साबुदाणा भिजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुटसुटीत असा झाला आहे. त्यासाठी एक कप भरून आपण इथं उकडलेला बटाटा घेतलेला आहे, मोठा कूट शेंगदाण्याचा मोठा कूट घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर इथं घेतलेली आहे. तर एका मोठ्या बाउलमध्ये मी हा साबुदाणा घेतला आहे आणि तो जवळजवळ दोन कप इतका झालेला आहे. दोन कप साबुदाण्यासाठी या ठिकाणी मी एक कप बटाटा घातलेला आहे. बटाटा खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर वडे आपले तेलकट होतात. तर या ठिकाणी बघा अगोदर काय केलेलं आहे मी, साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि त्याचबरोबर आपण जो काही बटाटा वापरणार आहोत तर तो बटाटा घातलेला आहे आणि हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण जे आहे तर ते व्यवस्थित असं काय करायचं आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे. सगळीकडं व्यवस्थित असं हे बटाटा वगैरे मिक्स झाला पाहिजे इतपत आपल्याला हे काय करायचं आहे मळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि आपण जी काही हिरवी मिरची बारीक केलेली आहे तर ती हिरवी मिरची आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. अगोदरच आपण हिरवी मिरची जर का घातली तर काय होतं, हाताला भडके उठण्याची शक्यता असते. त्यामुळं शेवटी आपण काय करतो इथं मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे. आणि मिरची बारीक करताना मी थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळं चवीनुसारच आता वरती वरून थोडंसं मीठ मी या ठिकाणी वापरते. तर मस्त असं आपलं हे सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. तुमच्याकडं जर जिरे चालत असतील तर तुम्ही यामध्ये जिरेसुद्धा घालू शकताय. आणि आता आपण आपले वडे करायला घेऊयात. तर बघा वडे करताना छा खूप जास्त असं दाबायचं नाही, अगदी बोटानेच काय करायचे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. जास्त असं त्याच्यावरती प्रेशर द्यायचं नाही, आतमध्ये पोकळपणा राहिला पाहिजे. म्हणजे काय होतं की आपली वडेसुद्धा आतून छान असे पोकळ होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी खूप जास्त हे वडे दाबायचे नाही आहेत. तर बघा अशा हलक्या हातानेच आपल्याला दोन बोटां म्हणजे आपली जी काही बोटं आहेत तर त्या बोटांवरतीच आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. एकच इथं काळजी घ्यायची काय तर त्याच्यावरती जास्त प्रेशर द्यायचं नाही, जास्त दाब देऊन हे वडे बनवायचे नाहीत. तर आप्पे पात्रामध्ये आपण हे वडे बनवणार आहोत, तर त्यासाठी एकूण नऊ वडे मी या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. दुसरीकडं गॅसवरती मी हे आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवले. आता हे आप्पे पात्र माझ्याकडचं जे आहे तर ते नॉनस्टिकचं आहे. तुमच्याकडे बिडाचा तर थोडंसं त्याला जास्त वेळ म्हणजे हे आप आपले वडे भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर बघा एक चमचा तेल घेतला तर त्याच्यामध्ये आपले तीन वडे इथं बनवून तयार होतात. त्यामुळं आणि हे सगळं व्यवस्थित असं तेल आपल्याला या आप्पेपात्राला लावून घ्यायचं आहे. आणि छान आपलं हे आप्पेपात्र गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत तर आपण जे काही साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत तर ते शेकण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथं बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी हेल्दी म्हणता येईल, कारण का तर याच्यामध्ये आपण खूप जास्त तेल वगैरे यूज करत नाही आहोत. अगदी कमी तेलामध्ये आपले हे वडे तयार होतात आणि त्याचबरोबर ते खुसखुशीत होतात, पोकळ होतात, कुरकुरीत होतात. त्यामुळं तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला स सबस्क्राईब करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे ज्या ज्या काही बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला लक्षात येतील. तर या पद्धतीनं बघा सगळीकडून वडे आपल्याला हे सगळ्या साईडनं व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही गोल्डन कलर त्या आपल्या वड्यांना आलेला आहे. छान असे कुरकुरीत वडे होतात आणि तुम्हाला जवळून दाखवते बघा किती छान कलर आलेला आहे. असे सगळीकडून काय करायचे तर आपल्याला सगळ्या साईडनं व्यवस्थित असे वडे आपले भाजून घ्यायचेत. आणि तुम्ही इथं बघू शकताय किती छान असायला रंग आलेला आहे. त्याचबरोबर तितकेच ते कुरकुरीतसुद्धा होतात, आतून पोकळसुद्धा होतात. तर या पद्धतीनं गोल गोल करून सगळ्या साईडनं आपल्याला काय करायचे ते वडे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत.
हेच वडे जर का आपण तेलामध्ये तळायचं म्हटलं तर भरपूर तेल लागतं, त्याचबरोबर वडे फुटण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळं भाजण्याची सुद्धा शक्यता असते. तर तो धोकासुद्धा कुठंतरी टळतो, तेल कमी वापरलं जातं आणि मस्त असे आपले कुरकुरीत वडे इथं बनवून तयार झालेले आहेत. दह्यासोबत हे वडे खायला खूप छान लागतात. तर या ठिकाणी बघा वडे घेतलेले आहेत, मस्त असं दही आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथं तुम्ही बघू शकताय वडे आपले किती छान पोकळ असे बनवून तयार झालेले आहेत. आणखी एक वडा तुम्हाला कट करून दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता सगळे वडे असे आपले छान पोकळ होतात आणि सुरुवातीला तुम्ही पाहिलेलंच आहे, वडे जितके पोकळ होत आहेत तितकेच ते काय होतात तर क्रिस्पीसुद्धा होतात, छान कुरकुरीत होतात. तुम्हाला आवाजावरून लक्षात आलंच असेल. तर अशाच नवीन रेसिपीसह आपण नंतर भेटणार आहोत. आणखी एकदा सांगते, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.